नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. लेखा व कोषागार विभाग भरती संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि तुमच्या सुधारित याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट्स आणि नवीन जाहिरातींची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही वरती पाहू शकता सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग आणि पुणे लेखा व कोषाभवन 8 सप्टेंबर 2025 डेटसुद्धा मेन्शन केलेली आहे त्यांनी. 8 सप्टेंबरला ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. प्रति काय आहे? सहसंचालक संगणक सुधारणा संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई. यामध्ये विषय तुम्ही पाहू शकता कनिष्ठ लेखपाल. आपल्या सर्वांना माहीत आहे लेखा व कोषागार विभागाची भरती ही कनिष्ठ लेखपाल या पदासाठी आली होती. तर त्या पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी किंवा निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या बाबतीत इथे पहा 21/4/2025 म्हणजे चौथ्या महिन्यात 21 तारखेला परीक्षा झाली होती लेखा व कोषागार विभागाची आणि सदर ऑनलाईन परीक्षेचा अंतिम निकालानुसार कनिष्ठ लेखपाल या पदावर नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी यासोबत जोडण्यात आलेली आहे आणि तरी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की सुरुवातीला जो पेपर झाला होता त्याची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर यादी आली, त्यानंतर जे काही उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खाली तुम्ही पाहू शकता उमेदवारांचं नाव यामध्ये आहे, त्यानंतर रोल नंबर, नंतर कॅटेगरी आणि सर्वात शेवटी आहे की कोणत्या कॅटेगरीमधून तुमची निवड झालेली आहे. समांतर आरक्षणाचा वगैरे जर तुम्ही लाभ घेतलेला असेल तर त्याची सुद्धा माहिती इथे त्यांनी दिली. तर हे झालं एका परिमंडळाच्या बाबतीत आपण वरती पाहू शकतो. हा जो विभाग आहे हा आहे पुणे विभाग. तर पुणे विभागाच्या बाबतीत झालं. दुसरी छत्रपती संभाजीनगर विभागाच्या बाबतीत सुद्धा अपडेट आलेली आहे, ती सुद्धा आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीला बघा, ही जी आहे एकूण 5 पानांची PDF आहे, यामध्ये नावं आहेत. ओपन कॅटेगरीचा 21 उमेदवारांची निवड झाली, इथे तुम्हाला दिसतं. कॅटेगरी आहे, किती कॅटेगरीमधील कोणकोणत्या उमेदवारांची निवड झाली, जनरलमधून किती निवडल्या गेले, कारण की ज्या काही आरक्षणानुसार जागा होत्या त्या त्यांनी विभागून दिलेल्या आहे आणि त्याचनुसार उमेदवारांची निवड या ठिकाणी करण्यात आली. ओपनमधून एकूण 21 उमेदवारांची निवड झालेली आहे आणि समांतर आरक्षणाच्या सुद्धा तुम्ही कॅटेगरी यामध्ये पाहू शकता. तुम्ही तुमच्या मित्राने जर फॉर्म भरलेला असेल पुणे विभागामध्ये तर नक्कीच ही PDF जी आहे ती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील तुम्ही ही शेअर करू शकता. आता जाऊया आपण दुसऱ्या अपडेटकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दुसरी अपडेटसुद्धा लेखा व कोषागार विभाग भरतीचीच आहे, मात्र विभाग जो आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर विभागाची अपडेट आहे, ही सुद्धा 8 सप्टेंबर 2025 ला आलेली आहे. तुम्ही दिनांक पाहू शकता. यामध्ये विषय काय तर तेच कनिष्ठ लेखपाल या पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची सुधारित, इथे मात्र सुधारणा करण्यात आली. जी आपण पुण्याची पाहिली तिथं निवड यादी अंतिम लावलेली आहे त्यांनी, मात्र संभाजीनगरची जी आहे त्यामध्ये सुधारणा करून त्यांनी प्रसिद्ध केली. तर सुधारित अंतिम निवड यादी किंवा गुणवत्ता यादी आपण त्याला असं म्हणतो, तर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या बाबतीत हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे छत्रपती संभाजीनगर या विभागाचं. खाली डिटेलमध्ये तीच माहिती आहे. परीक्षा जी आहे तुमची ती 19/4/2025 रोजी पार पडली होती आणि त्याचाच निकाल जाहीर करण्यात आला आणि ज्या काही उमेदवारांनी मार्क्स मिळवलेले आहे त्या मार्क्सच्या बेसिसवरच त्यांची निवड करण्यात आली आणि सुधारित म्हणजेच रिवाइज्ड लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे पहा, आता आपण डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता काय काय त्यांनी दिलं. रजिस्ट्रेशन नंबर आहे, रोल नंबर आहे, नाव आहे, कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, मार्क आहे आणि सर्वात शेवटी रेकमेंडेशन रिमार्क की कोणत्या प्रवर्गातून आणि कोणत्या समांतर आरक्षणाच्या अंतर्गत तुमची निवड झाली हे सर्वात शेवटच्या कॉलममध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर इथेही दोन पानांची ही एकूण यादी आहे. उमेदवार जर आपण पाहिले तर एकूण 40 उमेदवार आपल्याला निवड झालेले इथे दिसतात. इथे त्यांनी वरती हेडिंग दिलेलं आहे की ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सामान्य प्रशासन विभाग परिपत्रक अन्वये माजी सैनिक समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागेवर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदरील आरक्षित जागा रिक्त ठेवण्याबाबत निर्देश देण्यात आले आहे आणि त्यामुळे सदरील शुद्ध पत्रिकाद्वारे सुधारित कनिष्ठ लेखपाल गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. आता काय झालं, काही जे पदं असतात तिथे आपल्याला माहीत आहे की एक्स सर्व्हिसमॅनसाठी जागा राखीव असतात, मात्र एक्स सर्व्हिसमॅन जर अवेलेबल नाही झाले तर जागा रिक्त न जाता त्या प्रवर्गातीलच, म्हणजे ज्या प्रवर्गातून एक्स सर्व्हिसमॅनसाठी जागा होती त्याच प्रवर्गातून इतर उमेदवारांना संधी दिल्या जाते आणि तसे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले होते. हा एक चांगलाच निर्णय आहे, कारण की भरती वारंवार आपली होत नाही आणि जेव्हा केव्हा भरती होते तर तिथे जर जागा रिक्त राहत असतील तर मग तो विद्यार्थ्यांचं त्यामध्ये नुकसानच आहे. म्हणूनच एक्स सर्व्हिसमॅन असो किंवा समांतर आरक्षणाच्या ज्या काही कॅटेगरीज आहेत तिथे जर उमेदवार प्राप्त नाही झाले तर त्याच कॅटेगरीमधल्या इतर उमेदवारांना तिथे संधी मिळू शकते आणि त्यामुळे ही यादी सुधारित लावण्यात आलेली आहे आणि तशा उमेदवारांना संधी देखील देण्यात आलेला आहे आणि इतर उमेदवारांची निवड त्या जागेवर झालेली आपल्याला दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे अपडेट. जर तुम्ही लेखा व कोषागार विभाग भरतीचा फॉर्म भरलेला असेल, मग तो पुणे विभागात असो किंवा छत्रपती संभाजीनगर विभागात असो, तर त्याची अंतिम निवड यादी लागलेली आहे आणि कोणकोणत्या उमेदवारांची निवड झाली ही या यादीमधून स्पष्ट होते. तर पहा, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.